My channel, कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आज आहे बुधवार आणि आज बाप्पांचा आहे पाचवा दिवस. आज गौरी पूजन पण करायचं आहे मला. आज गौरीचं मी काल रात्री सर्व सामान घेऊन आले, तर आता जमेल तसं कामं फटाफट करून घेते आणि गौरी पूजनला जायचं आहे मला. मेन गोष्ट, मी इथे जवळपास जाते, जास्ती लांब नाही जात गौरी पूजन करायला, कारण आमच्या इथे खालीच गवर येते, म्हणजे वहिनींकडे गवर येते. तर आता बाप्पांची पूजा झाली आहे आणि आज पाचव्या दिवसाचा बाप्पा आम्हाला, मी तुम्हाला दाखवते. मस्तपैकी छान दिसतो, सुंदर. तसं तो रोजच दिसतो. अशी छानपैकी गणपती बाप्पांची पूजा झाली आहे. आणि गणपती बाप्पांची पूजा करायचं म्हटलं ना, तर आज नैवेद्याला त्यांना ठेवले मी बुंदीचे लाडू. आणि हे फुलं बिलं ना सर्व चेंज करतो आम्ही, असं नाही की तेच फुलं ठेवतो गणपतीसाठी. डेलीचे फुलं आमचे चेंज असतात. तसं मंदिरामधले देवाचे कसे आपण चेंज करतो, तसं गणपती बाप्पांच्या पण आजूबाजूला फुलं आहे ते पण चेंज करतो. का कामं करायचे, कुठलेच कामं झाले नाही, फक्त गणपती बाप्पाची पूजा झाली. जसे पाहुणे येतात आहे ना, मग त्यांना पण हँडल करायला लागतं आणि गौरीची पण तयारी करायची. आणि आरती राहिली आहे, मेन गोष्ट आरती अजून आम्ही केली नाही, कारण मिस्टरांना अर्जंट कॉल आला तर ते गेले. मग ते येतील तेव्हा आम्ही आरती करू. तर चला, आज तुम्हाला मंदिरामधले पण देव दाखवते मी. हे बघ, आधी सकाळ काय करते ती इथेच येते डायरेक्ट. आली, तुमचा बाप्पा अजून गेला नाही का अशी बोलते आहे ना अरवी? आता आली भुसा करून केली, कशी केली? अशी अशी कशी? तर आता आंघोळ करून ती आली आहे. तिच्या मम्मी ओरडत होती, तू आंघोळ न करता कशी जाते बाप्पाकडे, आहे ना अरवी? काय म्हणजे 24 तास तर नसते, येऊन जाऊन असते, पण तिच्या मूडवर आहे. ती मूडवर असेल तर खेळेल, नाचेल, राग पण करेल आणि ती निघून जाईल, अशी आहे ती, आहे ना अरवी? तर चला, आज छोलेची भाजी करायची, चपात्या करायच्या, भात डाळ करायचे आणि गोड काहीतरी बनवायचं बाप्पांसाठी. ते
सांगते, जाऊ आज माझ्या पाया पडला, जाऊ आज माझ्या पाया पडला.
हा फोटो पाहिजे मला, मला ग्रुपवर टाकेल.
पडायचं पाया नाही पड.
तर चला, आता कामं आवरून, जेवण आवरून आता चालले मी गवर पूजाला.
ते पण भर पावसात.
नाही, इथेच जायचं, बाजूलाच आहे आपल्या.
खाली नाही.
पावसात नाही, भर पावसात पण जाईल. ह्याच्यात काय, गवर पूजाचीच आहे आपल्याला म्हणाला तर. आमच्यामध्ये वडे लागतात, 5 प्रकारच्या भाज्या लागतात, पेढा, परत हे मिठाईचा बॉक्स आणि हे केला, हे सर्व घेऊन जाणार आता मी. आणि आमचे बाप्पा इथे. तर आपण जाऊन येते. उपवास अजून सोडला नाही, गौरीचा उपवास करायचा असतो. मेन गोष्ट गौरी, तोपर्यंत आपण गौरी पूजन करत नाही तोपर्यंत जेवू नाही शकत मी. झालं मला. अगं उभ्यामध्ये घे त्या मम्मीला. आणि मी जेव्हा तू माझ्याकडे नाही यायचं ना, तर मी दुसऱ्या दुसऱ्या माझ्या पप्पाकडे जायचे. आणि आता तू माझ्यासोबत आहे आणि म्हणून तुला देते.
एवढा मोठा वाला ठेवायचा ना. बंकस.
हे बघ, बसलं उभ्या. ठीक आहे, दिसतं ना?
चला, झालं.
तू कळला?
ए पाय नीट ठेव रे माकडा.
कळवून जाणार आहे.
बाकी बा गरम नको. अरे उठ ना केस. झालं आता गौरी पूजन करून आली मी आणि गणपती बाप्पांसमोर पण ठेवला वाण आणि मिस्टरांना पण दिला. तर चला आता उपवास सोडून घेते, कारण आज आमचे बाप्पा जाणार आहे त्यांच्या मम्मी पप्पांकडे, म्हणजे आई वडिलांकडे. छानपैकी तयार तर झालंय आणि थोडं दुःख होते आम्हाला, कारण आज आमचे बाप्पा जाणार आहे त्यांच्या घरी. तर मन नाही करत, असं वाटतं अजून 2 दिवस, अजून 2 दिवस, पण तसं नको, तसं करू नाही शकत आपण. ठीक आहे, तर चला आज लास्टची आरती करायची आहे घरी बाप्पाची. तर आज योगिनी मॅडम पण आमची छान सजली आहे बघा, हे पण पार्लरमध्ये जाऊन मस्त क्यूट दिसते. आणि आम्ही काय साधे सिंपलच आहे नेहमी सारखेच, फक्त साडी नेसली आहे ना. आणि आम्ही मॅचिंग मॅचिंग आहे, आमची जोडी मॅचिंग मॅचिंग आणि ही न मॅचिंग जोडी आहे. बोली ना वहिनी गेली आहे गोलूला आणायला न्यायला.
मंगल मूर्ती मोरया. करता करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी करके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नेहमी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती वाटा संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर विश्ववंदे तारक संजीवनी. जय देव चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय
गुरु ज्ञानेश्वराशी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय. आता तर गणपती आता.
सगळं सगळं व्यवस्थित करून दे.
आणि आमचं काय चुकलं असेल तर क्षमा कर. माझ्या संसाराला चांगलं सुख आनंद दे. माझ्या दोन्ही पोरी चांगल्या हुशार होऊन दे, मोठं शिक्षण घेऊन दे. माझा नवरा काही काही म्हणजे कुठलं कष्टाचं काम करतोय तो पुरा सफल होऊन दे बस. आणि असाच माझा संसार आनंद आणि सुखात ठेव रे बाबा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
पाठ हलवायचं. गणपती बाप्पा
मोरया.
बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
अशी अशी.
चांगली बुद्धी दे बाबा पोरांना आणि आलायस त्याच्या स्वतःच्या मालकीचा होऊ दे. तुला तिने तिची इच्छा पूर्ण कर पुढच्या वर्षापर्यंत तिच्याच भूमीमध्ये तू बस.
नेत्र इथे.
गणपती बाप्पा
मोरया. नेत्र हे की मी कापूर पेटवते. गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
चला रे पोरांनो खाली.
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या. मोरया.
बघा.
बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
पुढल्या वर्षी
लवकर या.
फोटो निकाल. गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. मंगल मूर्ती.
उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
जा पुढे गणपती.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जय.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती गेले
गावाला.
चैन पडेना
आम्हाला.
उसको अभी जोश आया. झालं, आता आलो आपण.
पुढच्या वर्षी
लवकर या.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की उंदीर मामा की एक, 2, 3 गेले गावाला.
जय. चैन पडेना आम्हाला.
मोरया. जय गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गावाला
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, घंटी झलके माल मुक्ता फलांची. जय देव जय देव जय शिवमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
होतो, हा, कान हा बोल.
कोई बात नहीं, चल हो गया.
नाही, बोलून दे तिला.
बोली कुछ.
स्वामी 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 स्वामी. जिथे पाणी दिसेल ना तिथे जा.
ये दादा, आता रेती लागली. आराम किती
सुखात आनंदात ठेव आणि तू पण व्यवस्थित जा. पुढच्या वर्षी व्यवस्थित ये आमच्याकडे. पड.
घे बाय पड.
ती रडत होती ना.
ते थांबा, लाईट तुमची तुमच्याकडे ठेवा.
हा हा.
थांब. या. तिथे थोडा चालेल जवळ, असं काय नाही. तिच्या जोडीला राहा पोरीच्या.
झूम करायचं ना जरा नेत्रा. नको नाही, थोडूस आहे एकदम. पप्पा जा पुढे. त्यांना नाही हे आहे, म्हणजे हे करू नाही शकत, सुचत लागला ना. ओ आपल्या आपण तो आधी तो ओ ओलं नको लावू.
बाप्पा सोडून आलो आहे आम्ही आणि खूप छान मस्तपैकी बाप्पा आम्ही पाण्यात सोडले, त्यांना त्यांच्या आई वडिलांकडे सोडले. तिच्याकडे दाखव कॅमेरा. योगिनी रडली आहे माझी बाप्पा म्हणून. हे बघा, काजल पुरा तिचा बाहेर आला आहे ना. योगिनी रे रडली. मेन गोष्ट ना, पाणी थोडं सुकलेलं होतं आणि त्यामुळे ना तिला मी बोली येऊ नको तू पुढे. नाही करा, चला चला, आता आरती घेतो करून, नंतर बोलते तुमच्याशी. 11 वाजता आणि त्याच्यानंतर मग आरती घेतली करून आणि मग आता आम्ही जेवायला बसतोय, कारण <laughs> बाप्पा गेले ना, मूडच नाहीये, काय करायचं काय बोलायचं, कशी रिकामी वाटते. बाप्पा नाही आमचा गेला त्यांच्या आई वडिलांकडे. बरोबर, किती सुंदर वाटायचं ना बाप्पा असायचे तेव्हा. आणि आता ठीक आहे, त्यांना तर जाणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सांगू, योगिनीने ना मस्त बाप्पाचं म्हणजे घेऊन जायच्या वेळी खूप छान छान बोलत होती. खूप आम्ही असं अपेक्षा नाही ठेवलेली योगिनी.
5 दिवस बोलत होती आणि आरती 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 बोलून आता मला आरतीची सवय झाली.
हा, आता न बघता आरती बोल.
आता मला मन करतोय.
काय मन करतोय?
आरती बोलायचं.
बोल ना, आपल्या मंदिरात पण आहे ना गणपती. ठीक आहे, तर चला आता बाप्पा गेले त्यांच्या घरी आणि आता आम्ही जेवून घेतो आणि मी इथेच माझा ब्लॉग एंड करते. तर असेच माझे ब्लॉग बघत जावा आणि माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.